maharashtra vidhan sabha निवडणूक दोन हजार चोवीस अगदी काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. राज्यातल्या प्रचार सभा, नेते मंडळींचे आरोप प्रत्यारोप आणि निवडणूक जाहीरनामे यांची चर्चा इतर कुठल्याही विषयांपेक्षा सध्या जास्त होताना दिसतीये. अशात भाजपची चर्चा सर्वाधिक होतीये, कारण महायुतीबरोबर सरकारमध्ये असल्यानं महायुतीनं आपला वचननामा जाहीर केलेला आहेच. शिवाय जनतेप्रती आपली कटिबद्धता दाखवत भारतीय जनता पक्षानं आपला वेगळा जाहीरनामाही सादर केलाय. आपल्या जाहीरनाम्याला भाजपनं संकल्पपत्र असं म्हटलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांच्या हस्ते भाजपच्या या संकल्पपत्राचं प्रकाशन करण्यात आलंय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार पियुष गोयल, विनोद तावडे, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार यांच्या उपस्थितीत भाजपनं आपला जनतेप्रती असलेला संकल्प सर्वांसमोर मांडला. या संकल्पपत्रात लाडकी बहीण योजनेबद्दल मोठी घोषणा करण्यात आली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी, रोजगार, व्यवसाय या साऱ्याबद्दलही अनेक महत्त्वाच्या बाबींचा उल्लेख करण्यात आलाय. भाजपच्या पुढच्या पाच वर्षांच्या संकल्पपत्रातल्या घोषणांमध्ये कशाचा समावेश आहे जाणून घेऊयात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारच्या कार्यकाळातली यशस्वी योजनांपैकी सर्वात महत्त्वाची योजना मानली जाते. आमचं सरकार आलं तर त्या योजनेतल्या रकमेत वाढ करू असं युतीतल्या नेत्यांकडून म्हटलं गेलं होतं. त्यानुसार संकल्पपत्रात लाडकी बहीण योजनेची रक्कम पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये केली जाईल असं म्हटलं गेलंय. संकल्पपत्रात महिलांसाठी नेमकं कोणकोणतं आश्वासन दिलं गेलंय जाणून घेऊयात. लाडकी बहीण योजनेतील महिलांना पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये दिले जातील. महिलांमध्ये आर्थिक साक्षरता निर्माण करण्यासाठी प्रशिक्षण दिलं जाईल. महिलांच्या सुरक्षेसाठी पंचवीस हजार महिलांचा पोलीस दलात समावेश केला जाईल. दोन हजार सत्तावीस पर्यंत maharashtraत पन्नास लाख लखपती दिदी तयार केल्या जाणार. प्रत्येकी पाचशे स्वयंसहाय्यता गटाचे एक औद्योगिक क्लस्टर तयार करण्यात येईल आणि एक हजार कोटींचा प्रारंभिक फिरता निधी उपलब्ध करण्यात येईल. अक्षय अन्न योजनेअंतर्गत कमी उत्पन्न गटातील कुटुंबांना दरमहा मोफत शिधा देण्यात येईल. यात तांदूळ, ज्वारी, शेंगदाण्याचं तेल, मीठ, साखर, हळद, मोहरी, जिरे आणि लाल मिरची पावडर यांचा समावेश असेल. महिलांनंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं महत्त्वाचं आश्वासन भाजपच्या संकल्पपत्रातून दिलं गेलंय. त्याशिवाय शेतकरी सन्मान योजनेतून वर्षाला बारा हजार वरून पंधरा हजार रुपये दिले जातील. शेतकऱ्यांनी खरेदी केलेल्या खतांवरील जीएसटी अनुदानाच्या रूपात परत दिला जाईल. शेतकऱ्यांना प्रति क्विंटल सहा हजार रुपये भाव मिळावा म्हणून सोयाबीन उत्पादन, प्रक्रिया आणि मूल्यवर्धनासाठी समर्पित संपूर्ण शृंखलेची स्थापना केली जाईल. त्याशिवाय गरीब, वृद्ध आणि सर्वसामान्यांसाठीही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्याचा संकल्प भाजपच्या जाहीरनाम्यात करण्यात आलाय. त्यानुसार प्रत्येक गरीबाला अन्न आणि निवारा देण्यात येईल. वृद्ध पेन्शनधारकांना पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये दिले जातील. जीवनावश्यक वस्तूंच्या किमती स्थिर ठेवल्या जातील. ग्रामीण भागात पंचेचाळीस हजार गावात पांधन रस्ते बांधले जातील.
अंगणवाडी आणि आशा सेविकांचं मानधन वाढवून त्यांना दर महिना पंधरा हजार वेतन आणि विमा संरक्षण दिलं जाईल. वीज बिलात तीस टक्के कपात करून सौर आणि अक्षय ऊर्जेवर भर दिला जाईल. सरकार स्थापनेनंतर शंभर दिवसांच्या आत व्हिजन maharashtra दोन हजार एकोणतीस सादर केला जाईल. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत maharashtraला एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनवण्याच्या दिशेनं पावलं उचलली जातील. मेक इन maharashtra धोरण राबवलं जाईल. maharashtraला जागतिक फिनटेक आणि कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे ए आय राजधानी बनवली जाईल. अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीय उद्योजकांना व्यवसाय वृद्धीसाठी पंधरा लाखांपर्यंत व्याजरहित कर्ज दिलं जाईल. नशामुक्त, व्यसनमुक्त maharashtraसाठी कायमस्वरूपी योजना लागू केली जाईल. गड किल्ले विकास प्राधिकरण स्थापन केलं जाईल. ज्येष्ठ नागरिकांना प्राधान्य धोरण स्वीकारलं जाईल. आधार सक्षम सेवा वितरण लागू करणं, आरोग्य नोंदी, ओळखपत्र आणि पेन्शन संबंधित कागदपत्र थेट घरी पोहोचवण्याची व्यवस्था, ज्येष्ठ नागरिकांसाठी स्वतंत्र ओपीडी अशा गोष्टींचा समावेश असेल. बळजबरी आणि फसवून केलेल्या धर्मांतराविरुद्ध कठोर कायदा केला जाईल. मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी ए आय तंत्रज्ञान, ड्रोन आणि रेडिओ कॉलर तंत्रज्ञानाचा वापर केला जाईल. सुशिक्षित रोजगारांचा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं भाजपनं आपल्या संकल्पपत्रात पंचवीस लाख रोजगार निर्मितीचं आश्वासन दिलेलं आहे. शिवाय महिन्याला दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये विद्यावेतनही दिला जाईल. पहिल्या विशेष ए आय विद्यापीठाची स्थापना केली जाईल. नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर आणि नाशिकला आधुनिक एरोनॉटिकल आणि स्पेस उत्पादन केंद्र बनवली जातील. maharashtraत कौशल्य जनगणना केली जाईल. छत्रपती शिवाजी महाराज आकांक्षा केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. यात कोवर्किंग स्पेस, इन्क्युबेशन सुविधा असतील. यातून दहा लाख नवीन उद्योजक तयार करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलली जातील. महारथी अटल टिंकरिंग लॅब्स योजना सुरू केल्या जाईल. O B C, S E B C, E W S, N T, V J N T मधील पात्र विद्यार्थ्यांना शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्काची प्रतिपूर्ती करण्यात येईल. अठरा ते पस्तीस वयोगटातल्या आरोग्य तपासणीसाठी स्वामी विवेकानंद आरोग्य कार्ड सुरू करण्यात येईल. या साऱ्याचा भाजपच्या संकल्पपत्रात समावेश केला गेलाय. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.